नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सोयाबीनच्या हमीभावाने खरेदी करण्यासाठी या संदर्भातील उत्तर देण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता कुठेतरी हा विषय चर्चेत येणं उघडणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणजेच की आता या संदर्भातील अखेर प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजेच की आता 30 ऑक्टोबर 2025 पासून सोयाबीनची हमीभावाने खरेदीसाठी नोंदणी सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करायला सुरुवात देखील होणार आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी हमी भावापेक्षा कमी भावाने आपलं सोयाबीन विकू नये, हमी भावानं म्हणजेच की हमी भावाच्या केंद्रावरती सरकारकडे आपलं सोयाबीन विकावं अशा प्रकारचे आवाहन करण्यात आलेलं आहे. अतिशय चांगलं आवाहन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांचं जर हमी भावापेक्षा कमी भावानं सोयाबीन विकलं तर नुकसान होऊ शकतं, परंतु शेतकऱ्यांकडे एवढा म्हणजेच की पैसे आहेत का, एवढी वाट आहे पाहू शकतात का? म्हणजे की सध्याची शेतकऱ्यांची जर वाट पाहण्याची परिस्थिती असेल तर यांच्यावरती कुठेतरी अभ्यास होणं गरजेचं आहे. म्हणजेच की खरीपाचा हंगाम पूर्णपणे हातातून गेलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा सध्या पैशाची अतिशय म्हणजेच की बिकट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना शेतमाल विकल्याशिवाय कुठेतरी पर्याय नाही. म्हणजेच की आता नुकसान भरपाई रकमा मोठ्या प्रमाणात जर मिळाल्या असत्या तर सोयाबीन विकायला शेतकऱ्यांची काही काळवाट देखील पाहिली असती. यांच्यामध्ये 30 तारखेपासून नोंदणी सुरू होणार आहे. नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांचे नंबर यायला म्हणजेच की नाफेडची कृपा होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे सोयाबीन घेतले जाणार आहे. त्यानंतर म्हणजे की चुकारे लागलेले जातील व प्रक्रिया दीर्घकालीन प्रक्रिया तोपर्यंत शेतकऱ्यांकडे तेवढा कालावधी नसतो. त्यामुळे सध्या तरी शेतकऱ्यांचा जो काही भाव मिळेल त्या भावानं आपलं सोयाबीन विकता येतं. परंतु समजा शेत खात्यांमध्ये म्हणजेच की खरेदी सुरू होणार, शासनाकडे केंद्र शासनाकडे नाफेड जर CCI बरोबर यांच्यासाठी काही करार समजा असेल म्हणजेच की अशा प्रकारची सर्व प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहे. एकंदरीत ही जी काही प्रक्रिया पार पाडली जाईल या प्रक्रियेमध्ये फायदा होणार आहे. म्हणजे की फायदा फक्त आणि फक्त व्यापाऱ्यांचाच होणार आहे, कारण की व्यापारी सध्या हमी भावानं खरेदी सुरू होणार म्हणून शेतकऱ्यांची जर बाजारात सोयाबीन आणायला सुरुवात केली तर समजा म्हणजे की 100-200 रुपये वाढवून देतील आणि शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतील आणि पुन्हा तेच सोयाबीन त्या शेतकऱ्यांच्या नावावरती हमीभाव केंद्रावरती हमीभावानं विकतील. आता हा जो काही उशीर झालेला आहे, सध्याची जी काही राज्याची परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये हमीभाव केंद्रापेक्षा जसं की MP Madhya Pradesh सरकार के भावांतर योजना राबवण्यास सुरुवात, तशी भावांतर योजना फक्त आणि फक्त आवश्यक आहे. ही खरेदी नोंदणी सुरू करण्याच्या संदर्भातील माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच खरेदी केंद्र सुरू होईल. ऑनलाईन प्रक्रिया असतील, ऑफलाईन प्रक्रिया असतील, जे काही प्रक्रिया असतील यांच्यामध्ये माहिती घेणार आहात की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आव्हान आहे की गरजेचे विकण्याचे प्रयत्न करा. तुमचं सोयाबीनचा हमीभाव केंद्रावरती याच हमीभावानं तुमच्या नावावरती विकलं जाणार आहे.
यांच्यामुळे पेन्शन ठेवा, जेवढी काही गरज असेल तेवढाच काढण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच की होऊ शकतं उद्या भावांतर योजना राबवली जाईल व होऊ शकतं उद्या सोयाबीन हमी भावाने घेतलं जाणार आहे व अशा कुठेतरी संयम ठेवला पाहिजे. म्हणजेच की शेतकऱ्यांना बाजारात आणलं नाही तर साहजिकच व्यापाऱ्यांचा भाववाढ करावी लागणार आहे. असे त्यासाठी शेतकऱ्यांनी घाई करायची नाही आहे व आता नोंदणीच्या प्रक्रिया सुरू करण्यात या संदर्भातील एक पावलं या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांनी सध्या त्यांचं सोयाबीन विकू नये व म्हणजेच की भाव हे चालवण्यात म्हणजेच की चांगला भाव मिळाल्यानंतर त्यांना थोडीशी धीर धरावी. धन्यवाद.